निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील एका गावातील तरुणीला मुंबईला फसवून नेऊन तिच्यावर अत्याचार करण्याची घटना संगमनेर शहरानजीकच्या एका गावात घडली आहे. मुंबईतील मालाड या उपनगरात एका हॉटेलवर चार ते पाच दिवस या तरुणीला डांबून ठेवलं. आता या प्रकरणी तरुणीनं संगमनेर शहर पोलीस ठाण्यात पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये रोहित मधुकर दिघे राहणार तळेगाव दिघे, सौरभ अरुण शिंदे, सूरज अरुण शिंदे दोघेही राहणार घुलेवाडी व आणखी दोन अज्ञात महिलांवर याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कॉलेजमध्ये परीक्षेसाठी जात असल्याचं सांगून पीडित तरुणी घरातून निघाली होती. पेपर दिल्यानंतर कॉलेजबाहेर असताना तिला अज्ञात मुलाचा फोन आला. त्याने तिला घुलेवाडी येथे एका महिलेच्या घरी येण्यास सांगितलं. अगोदरच तेथे उपस्थित असलेल्या दोघांनी तिला जबरदस्तीनं कारमध्ये बसवून मुंबई येथे नेलं. मालाडमधील हॉटेलमध्ये चार ते पाच दिवस डांबून ठेवण्यात आलं. या दरम्यान मुख्य संशयित आरोपीनं तिला जबरदस्तीनं दारू पाजली आणि धारदार हत्याराचा धाक दाखवून अनेकदा अत्याचार केला. पीडित तरुणीनं घरी परतण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु आरोपीने तिला मारहाण करण्यास सुरुवात केली. दरम्यान या कृत्यात मदत करणाऱ्या महिलेनं तरुणीच्या बेपत्ता होण्याची तक्रार दाखल झाल्याचं सांगत त्यांना परत बोलावून घेतलं. पीडिता व आरोपी मुंबईहून संगमनेरच्या तळेगाव दिघे येथे घरी गेले. दुसऱ्या दिवशी आरोपीच्या आईनं पीडित मुलीला पोलीस ठाण्यात बोलावून माझ्या मुलाच्या बाजूने जबाब दे असं धमकावलं. दबावाखाली येऊन मुलीनं पोलिसांसमोर स्वतःच्या मर्जीनं लग्न केलं असून यात कोणाचाही संबंध नाही असा लेखी जबाब दिला. तळेगाव दिघे येथे आरोपीच्या घरी गेल्यानंतर पीडित तरुणीला आरोपी आणि त्याच्या कुटुंबियांमध्ये वारंवार वाद होत असल्याचं जाणवलं. याबाबत तिनं विचारणा केली असता हे सर्व तुझ्यामुळंच झालं आहे, माझे तुझ्यासोबत लग्न होण्यासाठी संबंधित महिलेला पैसे द्यायचे होते आणि ती आता तेच पैसे मागण्यासाठी येत आहे असे तिला सांगण्यात आलं. या संदर्भात तरुणीनं त्या महिलेशी संपर्क साधला असता महिलेने तिला मारहाण केली. हे पाहून काहींनी तरुणीच्या नातेवाईकांना बोलावून घेतलं. पीडित तरुणीनं घरी परतल्यावर घडलेला सर्व प्रकार आपल्या आईला सांगितला. त्यानंतर त्यांनी पोलिसांत धाव घेतली आणि संगमनेर शहर पोलीस ठाण्यात या पाच जणांविरुद्ध फिर्याद दिली आहे. Rajsatta news bureau, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मुळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.